Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
लोकशाहीवरील दडपशाहीचा सर्वत्र निषेध. उत्तर महाराष्ट्रातूनही उमटल्या संतप्त प्रतिक्रिया. ही तर माध्यमांची गळचेपी असल्याची भावना.
लोकशाही मराठी या न्यूज चॅनलवर सरकारने 30 दिवसांसाठी बंदी घातली. यामुळे महाराष्ट्रभरातून या संदर्भातल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. प्रसारमाध्यमांमधील वेगवेगळे पत्रकार, वेगवेगळे ज्येष्ठ संपादक, वेगवेगळ्या वाहिन्या या संदर्भात आवाज उठवत आहेत. रोज इतरांच्या बातम्या देणाऱ्या वृत्तवाहिन्यांना आणि प्रसारमाध्यमांना आज आपल्याच क्षेत्रातली बातमी द्यावी लागते आहे. लोकशाहीवरील या बंदीचा आम्ही देखील प्रसारमाध्यम म्हणून निषेध करतो. ही एकूणच लोकशाहीवरची गळचेपी आहे, प्रसारमाध्यमांची गळचेपी आहे, ही सरकारची दडपशाही आहे, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आणि भावना व्यक्त होत आहेत. लोकशाही या चॅनलवर यापूर्वी देखील 72 तासांची बंदी घालण्यात आली. त्यावेळेस त्यांनी न्यायालयीन लढा लढून आपली लढाई जिंकली. आता 30 दिवसांच्या बंदीसाठी लायसनच्या कागदपत्रांची पूर्तता नाही असं तांत्रिक कारण सांगितलं जात असलं तरी यामागे मोठं राजकारण शिजतंय अशा पद्धतीची ही भावना व्यक्त होती आहे. आम्ही देखील उत्तर महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या ज्येष्ठ पत्रकारांच्या काय भावना आहेत, काय संताप आहे किंवा त्यांचं या संदर्भातलं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न झेप मराठीच्या माध्यमातून केला आहे. उत्तर महाराष्ट्राचे व्हॉइस ऑफ मीडिया म्हणून जे काम सांभाळतायत, उत्तर महाराष्ट्रामध्ये जे मीडियाचा आवाज म्हणून मीडियाचं संघटन करून एक नेतृत्व करतायत, जळगाव जिल्ह्यातील दिगंबर महाले हे आपल्याशी जोडले गेलेत. पाहूया ते या संदर्भात काय म्हणतायत.
वृत्तपत्र आणि मीडिया याला लोकशाहीचा चौथा खांब म्हटला जातो. एक खांब जर निखळला तर संपूर्ण बिल्डिंग एखाद्या पत्त्यासारखी कोसळायला वेळ लागणार नाही. याचं सर्वच संबंधितांनी उचित भान ठेवणं ही आता काळाची गरज आहे. सत्ताधीशांना हार नक्की मिळतील, मात्र त्यांनी प्रहार देखील तितक्याच सहजतेने स्वीकारण्याची तयारी दाखवली पाहिजे. लोकशाहीला एका महिन्यासाठी बंदी ही साक्षात लोकशाहीवर असलेला हा घाला आहे. हा घाला तत्काळ काढावा, लोकशाहीचे सर्व मार्ग खुले करावेत आणि खऱ्या अर्थाने देशामध्ये लोकशाही नांदू द्यावी अशी माझी या निमित्ताने कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
प्रसारमाध्यमांना किंवा वृत्तपत्रांना एक सामाजिक बांधिलकी असते, किंबहुना हाच त्याचा पाया असतो. त्यामुळे सामाजिक चळवळी आणि प्रसारमाध्यमे हे एका नाण्याच्या दोन बाजू म्हणून ओळखल्या जातात. सेवादलासारख्या चळवळीमध्ये आयुष्य समर्पित करणारे आणि गांधी विनोबांचे विचार भारतभर पसरवणारे ज्येष्ठ पत्रकार रमेश दाने आपल्याशी जोडल्या गेलेत. रमेश दाने काय म्हणताय ऐकूया एकदा.
किरीट सोमय्याची जी क्लिप दाखवली लोकशाही चॅनलने, ती तर काही अर्ध सत्य नव्हती, ती सत्यच होती पूर्णपणे. आणि म्हणून सत्याच्या बाजूने हे लोकशाही चॅनल आहे असं एकूण माध्यमांच्या जंजाळ आहे त्याच्यामध्ये हे एक चॅनल चांगलं आहे की ते सत्याच्या बाजूने उभं दिसतं. पण मग त्याच्यावर बंदी आणायची म्हणजे हे तर लोकशाही आणि संविधानाने जे काही सप्त स्वातंत्र्य दिलेले आहेत त्यातल्या त्यात भाषण स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य याच्यावर याची मुस्कटदाबी ही आहे. आणि याचा सर्वत्र पुरोगामी आणि संविधान मानणाऱ्या सगळ्या संघटनांनी, सगळ्या व्यक्तींनी याचा निषेध केला पाहिजे, उठाव केला पाहिजे की या पद्धतीने जर माध्यमांवर अंकुश सरकार आणू पाहत असेल तर हे लोकशाहीवादी हुकुमशाहीकडे देश चाललाय असं समजायला काही हरकत नाही.
मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. जनतेच्या प्रतिक्रिया, जनतेच्या समस्या आणि जनतेच्या विषयांना वाचा फोडण्याचं काम माध्यमांमधून केलं जातं. मग मीडिया मोठा असो की छोटा असो, आपापल्या परीने आपापल्या क्षेत्रात आपण असू त्या ठिकाणी ताकदीने काम करण्याचं काम मीडिया करत आहे. अशाच धुळे शहरातून उत्तर महाराष्ट्रामध्ये दाखवल्या जाणाऱ्या आणि धुळे शहरातून प्रसारित होणाऱ्या मी महाराष्ट्र या न्यूज चॅनलचे मालक आणि लक्ष महाराष्ट्र या दैनिकाचे मुख्य संपादक मालक चंद्रशेखर पाटील हेही या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडताय. बघूया चंद्रशेखर पाटील यांचं या संदर्भातलं म्हणणं.
आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. त्या निवेदनाचा आशय असा आहे, रिजनलचं मराठी न्यूज चॅनल लोकशाही जे न्यूज चॅनल, ते न्यूज चॅनलला 30 दिवसांची बंदी घालण्यात आली आहे. 30 दिवस त्या चॅनलचं प्रक्षेपण बंद करण्यात आलं आहे. त्याचं कारण असं आहे की या चॅनलने कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता केली नाही म्हणून हे चॅनलचं प्रक्षेपण 30 दिवसांसाठी बंद करण्यात येते आहे, अशा प्रकारचा त्याचा आशय आहे. मुळातच याच लोकशाही चॅनलने 3 महिन्यापूर्वी किरीट सोमय्या यांच्यावरती फार मोठं स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि ते स्टिंग ऑपरेशन संपूर्ण भारतात त्याची चर्चा झाली होती. मग असं जर एखादं माध्यम स्टिंग ऑपरेशन करणार असेल आणि आपल्या लोकांचे जे काय भ्रष्टाचार असतील, अवैध गोष्टी बाहेर येणार असतील आणि त्या भीतीपोटी जर चॅनल बंद होत असेल, जर मीडियावरती गदा येत असेल तर त्याचा आपण सर्व पत्रकारांनी निषेध केला पाहिजे. मुळातच अशा प्रकारे जर लोकशाहीची गळचेपी होणार असेल आणि मीडियाला जो घटनात्मक अधिकार देण्यात आला आहे त्या अधिकारावरती जर गदा येणार असेल तर त्याचा आम्ही सर्व पत्रकार निषेध करतो.
मुळातच एखादी कायदेशीर प्रक्रिया जी असेल ती चॅनल सुरू ठेवताना देखील पार पाडता आली असती, पण त्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये काय त्रुटी आहेत किंवा काय गरजा आहेत त्याचा अभ्यास करून हे चॅनल नक्की 30 दिवसांसाठी बंद करण्यात जी त्याच्यामध्ये तरतूद आहे का ते देखील तपासलं पाहिजे. आणि माझी अशी विनंती आहे.
राज्य शासनाने लोकशाही या चॅनलवर केलेली कारवाई कायदेशीरदृष्ट्या कितपत योग्य आहे हा देखील प्रश्न उपस्थित होतो आहे. पहिली लढाई त्यांनी न्यायालयात जिंकली. आता ज्या मुद्द्यांवर, ज्या विषयांना पुढे करून ही बंदी लादण्यात आलेली आहे, लोकशाही चॅनलचे संपादक कमलेश सुतार यांच्या प्रतिक्रियेमधून त्यांनी ठामपणे सांगितलंय की याही वेळी आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठवणार आणि न्यायालयात दाद मागणार. परंतु एकूणच या विषयाला काय न्यायालयीन पार्श्वभूमी असू शकते, कायद्याची बाजू काय असू शकते, या संदर्भात आपण बोललोय ॲडव्होकेट राहुल वाघ, कायद्याच्या संदर्भातल्या पत्रकारितेशी संबंधित असलेले राहुल वाघ यांच्याशी केलेली ही चर्चा.
केंद्र सरकारला माध्यमांच्या संदर्भामध्ये कुठलीही भूमिका घ्यायची असेल तर त्यासाठी आपण एका बाजूला बघतो की प्रेस काउन्सिल नावाची एक संकल्पना या ठिकाणी निर्माण केलेली आहे, ज्याचे जे चेअरमन असतात त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो. अशी व्यवस्था असताना त्या संदर्भामध्ये एक प्रक्रिया तांत्रिक पद्धतीने ती प्रक्रिया विकसित असताना देखील त्या संदर्भामध्ये कारण नसताना हस्तक्षेप करून केंद्र सरकारने निर्णय घेणं तर ती एका बाजूला जी कायदेशीर प्रक्रिया निर्माण केलेली आहे त्याला दुय्यमत्व देण्याचा प्रकार आहे. म्हणजे आपण एका बाजूला बघतो की कायदेमंडळ, न्यायमंडळ आणि कार्यपालिका या तिघही यंत्रणेच्या पॅरलल माध्यमं ही निर्विवादपणे लोकशाहीला विधायक प्रक्रियेमध्ये घेऊन जाण्याचं काम करत असते. परंतु आत्ताच्या या सर्व प्रक्रियेमध्ये वर्तमान केंद्र सरकार माध्यमांची गळचेपी करून आपला व्यवहार ज्याला मारून ठोकून व्यवस्थेवर लादण्याची प्रक्रिया विकसित करते असं मला वाटतं.
सध्या देशाचं आणि राज्याचं राजकारण, समाजकारण कोणत्या दिशेने चाललं आहे, कोणते वारे वाहत आहेत हे आपल्याला माहिती आहे. परंतु अशा कितीही पद्धतीने मीडियाचा, माध्यमांचा, पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरीही हा आवाज दाबला जाणार नाही. रिपीट. अशा ताज्या आणि वेगळ्या बातम्या आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. आपण मात्र जोडलेले राहा, बघत राहा Zep Marathi.